आधारविना कसं जगावं, तिनं दुसरं लग्न करून घेतलं, ते आपल्या समाजामध्ये आहे, त्याचा काही वाद नाही.
हम्म, हम्म. हम्म, बोजा पडला.
आता एक भाऊ आणि एक बहीण, तुमचे बाबा गेल्यानंतर. नमस्कार, मी आदिवासी युवक Namdev Bhosale. आज आगळ्या वेगळ्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण नेहमी म्हणतो की ज्या कुटुंबाला एक वेगळ्या भावनांना पाहिलं जात होतं, असं एक वेगळं आणि वेगवेगळे चित्र दावत असताना, वेगवेगळ्या कुटुंबाला भेटी देत असताना आपण आजपर्यंत हजारो कुटुंबाला न्यायाच्या प्रवाहात आणला आणि त्या प्रवाहात आणत असताना वेगवेगळ्या कुटुंबाचा शोध घेत असतो आणि त्या विषयातून आपण चांगल्या रीतीनं जगापुढं ज्या समाजाला टाकाऊ नजरेने पाहिलं जात होतं, अशा समाजातील आदर्श कुटुंबाच्या भेटी आज आपण काही दिवसापासून घेत आहोत.
सोडू नको, सोडू.
आदर्श कुटुंब म्हणजे काय? जन्मताच संघर्षाची वाटचाल, हे जग पाहिलं नाही आणि या जगामध्ये अजून उगवता सूर्य कशा स्वरूपाचा आपल्याला प्रकाश देतो हे ज्याला कळलं नाही, असे बिभीषण चव्हाण यांचे विषय जर बोलायचं झालं तर खूप काही आहे, परंतु ते जन्मले ज्यांचा संघर्ष पाहून प्रत्येकाचं हृदय भरून आल्याशिवाय राहणार नाही. असा संघर्ष म्हणजे घर नाही, दार नाही, जागा नाही, गावामध्ये भिक्षा मागून खायचं आणि त्याच्यामध्ये एक बहीण आणि दोघं भाऊ. परंतु बिभीषण चव्हाण यांचा विषय जर आपल्याला सांगायचं झालं तर ते जन्मले आणि दोन वर्षांना त्यां दोन तीन वर्षांना त्यांचे बाबा गेले या दुनियातून. लहानपणी संघर्षाची वाटचाल ज्यांच्या पाठीवर पडले, कालांतरानं नऊ दहा वर्षाचे झाले आणि त्याच्यानंतर आईने देखील त्यांचा सांभाळ सोडून दिला. आता मोठी जबाबदारी त्यांच्यावर पडली, एक भाऊ आणि एक बहिणीचा सांभाळ करायचा आणि त्याच्यातून जीवन उभं करायचं. असं आज अनोखी व्यक्ती, कष्टमय जीवन जगणारी व्यक्ती, ज्यांना आपण एक त्यांचं कौतुक करेल तेवढं कमी आहे, असे बिभीषण चव्हाण यांच्या इथं आपण आलेलो आहोत. आज आपण त्यांचा गोठा पाहत आहे. त्यांचे पाठीमागं बकरी आहेत. ते गेले दहा ते पंधरा वर्षापासून बकऱ्यांचा सांभाळ, बोकडांचा आणि बकऱ्यांचा सांभाळ करून दर वर्षाला ते ईदला आणि सणाला ते विक्रीला घेतात असतात. एक वेगळा वाटचाल आणि वेगळा रोजंदारीतून आपलं जीवन उभं करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
आमची सोय करेल. आणि महत्वाचं हे आपलं ज्यावेळेस गोठा बांधला त्यावेळेस असं ठरलं की गोठा आपल्याला पक्का गोठा पाहिजे. पहिला आहे ना आपला सपराचा गोठा होता, पण आपलं पहिल्यापासून स्वप्न होतं की आपल्याला बोकडांना चांगल्यापैकी पक्का गोठा बांधायचा.
वा
मग ही बोट ही आहे ना बोकडं आपण त्यावेळेस आहे ना चौदा बोकडं होती माझ्याकडे. मी चौदा बोकडं विकली साडेसहा लाखाला. साडेसहा लाखाला विकली आणि मी साडेसहा लाख रुपये अख्खे गोठ्याला घालवले.
वा
गोठा बांधला पण बोकडं आणायलाच पैसे नाही.
पैसे
मग आमचा आहे ना जोडीदार, जोडीदार म्हणजे माझा सख्या भावापेक्षा जवळचा आहे नितीन पाटील.
जवळच आहे.
मग त्या नितीन पाटलांनी ना तेरा बोकडे त्यावेळेस पावणे तीन लाखाचे त्याच्या पदर खर्चाने घेऊन दिले मला बोकडं.
वा वा
आणि त्यांचे ते पावणे तीन लाख रुपये मी वर्षानंतर बोकडं विकली बकरी ईदला, त्यानंतर त्या ते त्याला पैसे माघारी दिले एका वर्षाने.
एक वर्षानंतर उभं राहिलं आणि जीवनाची वाटचाल पुन्हा मित्राचे मित्राचे असे मित्र प्रत्येकाला लाभतो तुम्हाला.
हा, त्याच्यावर माझं भांडवल उभं राहिलं. लाख मोलाची साथ त्या माणसाची, मित्राची. हम्म.
परंतु उद्याच्या युगाला आणि जगाला कळलं पाहिजे, माणूस संघर्षामधून बी घडू शकतो आणि उद्याच्या युगाला एक चांगला संदेश देऊ शकतो. अशा स्वरूपाचे तुमची वाटचाल आहे. आपण आम्ही हे माहिती तुमची ऐकू इच्छितो की बाबा आपण लहानपणाचं आपलं जीवन संघर्षमय कशा स्वरूपातून आणि तुम्ही या स्वरूपाच्या वाटचालीतून आपण शिक्षण म्हणजे संघर्षातून तुम्ही लहानपण आणि शिक्षण हे जी वाटचाल तुम्ही कशा स्वरूपात केली आणि त्याचा थोडासा अनुभव आमच्या उद्याच्या या जगाला कळावे म्हणून आपल्या तोंडून आम्हाला ऐकायचं आहे.
पहिल्यापासून साहेब आपलं आहे ना कष्ट हेच धोरण. लहान भाऊ होता, लहान भावाला शाळेत लावायचो, मी कामाला जायचो किंवा जनावरं ठेव सांभाळायचो.
सगळं
हो, पहिल्या म्हशी शेळ्या ह्या असायच्या. मग ह्याच खर्चातून यांचं दोन रुपये मिळालं तर भावाला शाळेचा खर्च करायचो, माझाही खर्च करायचो.
बरोबर
असं करीत करीत आम्ही जवळजवळ आईबाप विना नऊ दहा वर्ष आम्ही राहिलो.
राहिलं
<clears throat> ते त्याच्यानंतर मग हे शेजाऱ्यांनी, वामन गायकवाड हे ह्या माणसांनी आपल्याला साथ दिली भरपूर.
सात
<clears throat> ते त्यांनी लग्नासाठी आहे ना हे मग मला म्हणजे असं प्रत्येक वेळेस म्हणायचे, बुवा तुम्ही हाताने कवर करून खाणार दोनच बहीण भाऊ, भाऊ भाऊ भाऊच आम्ही दो दोघं जण होतो.
हा हा हा
मग ते म्हणायचे तू लग्न कर. माझी त्यावेळेस लग्नाची इच्छा नव्हती, पण त्यांच्या आग्रहास्तव मग ते त्यांनीच पुढाकार घेऊन त्यांनी ना मुली इकडं पहा तिकडं पहा असं करीत करीत मग ती मुली स्थळ हे पाहिलं. स्थळ पाहिल्यानंतर मग ते लग्नाचा प्रॉब्लेम, मग पैसे नव्हते माझ्याकडे. मग त्या माणसाने त्यावेळेस जवळजवळ पंचवीस हजार रुपये खर्च केला <clears throat> Vaman भाऊंनी, आणि ते सामुदायिक विवाहात <clears throat> ल लग्न लावून दिलं. म्हणजे त्यांच्या खर्चानेच माझं लग्न हे लावून दिलं.
लग्न पार पडलं.
मग तिथून पुढं आमचं हळूहळू असं प्रपंच चालू झाला.
वा,
मग ही मंडळी आल्यानंतर मग वाट्याने यांनी क्षेत्र करायचो. मग त्या शेतीत आम्ही स्वतः खुरपायचो. खुरपणीचं जर समजा पाच हजार रुपये आले तर आहे ना <clears throat> अडीच हजार रुपये घर खर्चासाठी वापरायचो.
ठेवायचं
राहिलेले अडीच हजार रुपये त्याची अशी शेळ्या बकरी काहीतरी बारीक बारीक पिल्लं आणून ती लहानाची मोठी करीत होतो.
करायचे
मग ते असं करीत करीत आपलं हे प्रपंच
या इथवर आज इथवर येऊन टेकलेला आहे.
आई ह्या स्टेपला आला.
वा, तुमच्या वाटचालीचा फार अगदी विषय प्रेरणादायी आहे. परंतु आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की जसं तुम्ही आपण म्हणला की लहानपण मी लहानपणा परत देतो, अशा संघर्षातून तुम्ही या मांडवगण गावामध्ये एक जीवानं राहणं, लोकांचे संघर्ष करणं, लोकांचे काम करणं आणि आत्मविश्वास मिळवून या ठिकाणी राहणं, आम्हाला हे ऐकायचं आहे.
हम्म.
ज्यावेळेस तुमच्याकडे घर नव्हतं, ज्यावेळेस तुमचे बाबा गेले, त्यावेळेसची परिस्थिती तुमची कशा स्वरूपाची होती?
हम्म.
परिस्थिती तर लय नाजूक होती म्हणजे, पण धोरण आपलं हेच की आपण आपल्या कष्टावर उभं राहायचं. आपण कुणाच्या द- दारात गेलो नाही किंवा काहीच नाही, पण आपलं कष्ट करायचं आणि त्या जीवावर राहायचं. म्हणजे हे आपलं हे पहिल्यापासूनच धोरण आज स्वप्नच होतं आपलं, <clears throat> त्याच जीवावर हे झालं.
स्वप्न तुमचं. बरोबर. वा. आता विषयातून तुमच्या शिक्षणाच्या वाटचालीकडे जाऊ आपण. एवढं संघर्षातून तुम्ही पुढं आला, काही गोष्टी न बोलण्याजोग्या आहेत, एवढा संघर्ष तुमचा आहे. आणि अशा संघर्षातून पुढं आल्यानंतर तुम्हाला शिक्षणाच्या प्रवाहात तुम्हाला काही त्रास झाला? म्हणजे तुम्ही शिक्षण कशा स्वरूपात तुमचं झालं?
<clears throat> माझ्या शिक्षणापर्यंत आई होती, मग ब बारक्या भावाच्या वेळेस नव्हती ती.
बर बर. अच्छा.
मग बारक्या भावाचं मी केलं शिक्षण,
तुमचं किती ते कितवीपर्यंत झालं शिक्षण?
नववीपर्यंत झालं. हम्म, हम्म.
नववीपर्यंत शिक्षण झालं. वा. आणि बारका भाऊ
<clears throat> तो अकरावी, हम्म, अकरावीतून शाळा सोडली त्याने.
अकरावीपर्यंत शिकला. बहिणीचं काय शिक्षण?
बहिणीचं नाही. हम्म, नाही नाही.
बहिणीचं नाही झालं. तुम्ही म्हणता म्हणता म्हणले की आई बारका भाऊ शिक्षणाला येईपर्यंत आई ना घर सोडून गेले होते, त्याचा काय विषय होता?
हा, म, हे आता हे जातीची रूढी परंपरा.
परंपरा.
<clears throat> वडील वारल्यानंतर आईने दुसरा नवरा केला, मग ती आपल्याला ती पटत नव्हतं ते ल- लग्न के केलं.
अच्छा, लग्न केलं. हां.
मग ती तिच्या पद्धतीने, आम्ही आमच्या पद्धतीने. मग आहे ना आम्ही <clears throat> बहिणीचं लग्न झालं होतं, मग लहान भाऊन मी राहिलो.
हो.
मग ल लहान भाऊन आम्ही दोघं एकत्र राहिलो आणि हे आईचं वागणं हे आपल्याला पटलं नाही. मग ते
आपण जसं म्हटला की हलादी आणि परिस्थिती, हलाखीच्या परिस्थितीमध्ये आता मुला भावाचं शिक्षण आणि बहिणीचं बी सांभाळ, ह्याच्यामध्ये मग आपण कशा स्वरूपाची वाटचाल सुरुवात केली?
हम्म. हम्म. हम्म.
नंतर अचानक बोजा पडलं, गरिबीतून तुम्ही कसं पुढे येण्याचा स्वप्न धरलं?
ही जोडीदारांच्या ते वामन गायकवाड, नितीन फराटे असतील, हे यांनी सहकार्य केलं. हे हे हातभार लावायचे मला, <clears throat> काय तू अं, काळजी करू नको, आम्ही ये.
हां.
मग ही सपोर्टला पहिल्यापासून हे लोक आपण आहे ना <clears throat> त्यांच्यात मिळून मिसळून कंटिन्यू त्यांच्यातच राहत होतो. <clears throat> बाकीच्या समाजाचा काहीच विषय नाही, फक्त जे राहायचं ते यांच्याबरोबरच राहायचं. लहानाचे मोठं उठणं बसणं कंटिन्यू काम बिम करणं त्यां त्यांच्यातच. मग असं करीत करीत आहे ना <clears throat> वाटेने करणं, दोन चित्रापट सांभाळणं, हेच आपला उदरनिर्वाह. आणि याच्याच जोरावर मग बहिणीचं भावाचं हे असं पाहत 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 असं हळूहळू सो ह्या स्टेपला आलो.
मग आता एक थोडासा प्रश्न मनी पडतो, तुमचं हे संघर्षातून पुढं आला तुम्ही, परंतु त्या काळामध्ये गावामध्ये चोऱ्या बी होत होत्या, त्या काळामध्ये तुमच्या आजूबाजूच्या लोकांना पोलीस पकडलं जात होते, मग अशा काळामध्ये तुम्हाला पोलिसांनी त्रास दिला नाही?
हम्म. हम्म. त्रास नाही दिला पोलिसांनी, कारण आहे ना पारदीन आपण वेगळंच ना, म्हणजे पारद्यांशी कधी असं जुळूनच घेतलं नाही, मी पण नाही जुळून घेतलं. आपलं काम भलं ना आपण भलं, म्हणजे ते त्यांचा ना आपला काही विषयच नाही.
अच्छा अच्छा अच्छा.
किंवा आहे ना आज पण मला गावात जवळजवळ आहे ना पंच्याहत्तर टक्के लोक असं ओळखीत नाही की हा पारद्याचा आहे म्हणून.
वा वा.
हे कष्टानं आणि मेहनतीने,
हे जे असेल ते आपल्या कष्टावर.
कष्टानं, केवळ कष्टामुळं आणि मेहनतीमुळं हे सगळं तुमच्या पुढं आलं.
हम्म बरोबर. हो.
असंच भाग्य सर्वांच्या वाटेला लाभावं. आता हे सगळं करत असताना तुम्ही हे गोठा आता पाहायला मिळत आहे, सुंदरसं घर बघायला मिळत आहे, तर तुम्ही बोकडांचा आणि बकऱ्यांचा सांभाळ करायचं अशा संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
हम्म हम्म. संकल्पना ही जनावरांचं पहिल्यापासून आपल्याला नाद.
हं.
मग हे वाटेने आपल्याकडं जवळजवळ पंधरा एकर आहे ना क्षेत्र वाटेने वाटेने मग ती आहे ना आम्हीच हे खुरापण्या बिरापण्या मुलांना घेऊन मंडळीला घेऊन आम्ही चार पाच जण खुरपायचो.
वाटेने
मग त्या खुरपणीचं याचं जे अंग मेहनत असेल ती मालकाकडून पैसे घ्यायचे, त्या पैशाचे निम्मे पैसे घर खर्चाला वापरायचे, निम्मे पैशाचं आहे ना हे ज जनावरं आणायचे.
जनावर आणायचं,
मग ल लहान लहान बच्चे आणून मग ते ते <clears throat> मोठे करायचे आणि मग ते त्याचं असं वाढवीत वाढवीत ह्या स्टेपला आलो आता.
हां, मोठे करायचे. वा, अतिशय सुंदर हा कष्टमय असलेला हा प्रवास आहे. मित्रांनो, सांगायचं झालं तर मी हमेशा प्रत्येकाला सांगत असतो, गेले तीस वर्ष महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विभागामध्ये काम करत असताना हे अनुभवायला मिळतं की मी नेहमी म्हणतो, गाव कुसाच्या आतमध्ये आल्यानंतर ज्ञानाची गंगा ऑटोमॅटिक वाहते. ज्ञान असलं की मैत्री येते, मैत्री असलं की दुनिया जवळ येते आणि गावाच्या प्रवाहात आल्यानंतर एक स्थिरता आणि ज्ञान हे आपल्या पदरात पडल्याशिवाय राहत नाही. उद्याच्या युगाला बिभीषण चव्हाण हे नाव कायमस्वरूपी कष्टाच्या मार्गातून पुढं आल्यानंतर प्रत्येकाच्या पुढे एक धडा राहणार आहे असं निश्चितच मला वाटतं. आपल्याला सर्वांना ही स्टोरी आणि बिभीषण चव्हाण यांची वाटचाल निश्चितच प्रेरणादायी, प्रत्येक उद्याच्या प्रत्येकासाठी प्रेरणादायी ठरेल असा विश्वास आहे.
हवामान छत्र.